नमस्कार, Renuka's Kitchenमध्ये आज आपण सोया चंक्सपासनं क्रिस्पी आणि चीजी
बॉल बनवणार आहोत.
खूप सुंदर लागतात, टेस्टी लागतात. चला तर लगेच रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एका बाउलमध्ये 2 कप सोया चंक्स घेतलेले आहेत. त्यामध्ये कडक उकळतं पाणी घातलेलं आहे आणि 10 मिनिटांसाठी हे सोया चंक्स झाकून ठेवलेले आहेत. 10 मिनिटांनंतर सर्व जे हे सोया चंक्स आहेत ते चाळणीमध्ये काढून घ्यायचे. थोडेसे थंड झाले की मग हाताने असं दाबून दाबून त्याचं पाणी काढून घ्यायचं आहे. छान नरम असे झालेले आहेत आपले सोया चंक्स, बघू शकता तुम्ही. आता असे दाबून सर्व त्यातलं पाणी काढून हे सगळे सोया चंक्स मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. आणि आता आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. तर मिक्सर बंद चालू बंद चालू करत अगदी मऊ असं ह्याचं असं मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. ते बारीक करून घ्यायचे आहे. अशा प्रकारे तुम्हाला दाखवते, अगदी मऊ असं ह्याचं मिश्रण तयार झालेलं आहे. तर आता ह्यामध्ये काही शिमला मिरची घालायची आहे, थोडासा लसूण घालायचा आहे आणि भरपूर अशी कोथिंबीर घालायची आहे. तरी माझ्याकडे 2 शिमला मिरची होती, एक लाल आणि एक हिरवी, ती घातलेली आहे. लसूण ठेचूनच घ्यायचा, त्याच्याने छान टेस्ट येते आणि भरपूर अशी कोथिंबीर ह्यामध्ये घालायची आहे. तर आता आपण ह्यामध्ये 1 चमचा धने पावडर घालूया, हळद घालूया एक अर्धा चमचा, चाट मसाला घालायचा आहे, जिरे पावडर घालायची आहे आणि 1 चमचा लाल तिखट घालायचा आहे. आणि आता हे सर्व मसाले ह्या सोया चंक्समध्ये मिक्स करून घ्यायचे आहे. आता इथे आपण मीठ अजून घातलेलं नाही आहे. तर आता काही बटाटे मी इकडे उकडून घेतलेले आहेत, 4 ते 5 बटाटे उकडून त्याचे सालं काढून घेतलेले आहे. ते अशा प्रकारे पूर्ण छान मॅश करून घ्यायचे आणि मग जे आपलं सारण आहे त्या सारणमध्ये हा सर्व जो बटाटा आहे उकडून मॅश केलेला तो ह्यामध्ये घालायचा आहे. बटाटा यामध्ये घातला की मग आता आपण ह्यामध्ये मीठ घालणार आहोत. तर आता ह्या सर्व सारण आणि बटाट्याच्या अंदाजाने ह्यामध्ये मीठ घालायचं आणि आता हे सर्व छान एकजीव करून घ्यायचं आहे. पूर्ण बटाटा आणि हे सोया चंक्सचं जे मिश्रण आहे ते सर्व एकजीव करून घेऊया. तर आता हातानेच आपण हे मिश्रण छान मिक्स करून घेऊया. म्हणजे जर बटाटा कुठे जाडसर राहिला असेल तर तो सुद्धा छान बारीक होईल. हे सर्व अशा प्रकारे हे सारण आपलं रेडी झालेलं आहे. तर इथे दुसऱ्या भांड्यामध्ये 2 चमचे मैदा घेतलेला आहे. मैद्याच्या ऐवजी तुम्ही इथे तांदळाचं पीठसुद्धा घेऊ शकता किंवा कॉर्नफ्लॉवर घेऊ शकता. त्यामध्ये मीठ घालायचं चवीनुसार आणि पाणी पिठाच्या अंदाजाने घालायचं आणि असं पातळसर असं बॅटर याचं तयार करून घ्यायचं आहे.
तर इथे माझ्याकडे काही चीजचे क्यूब्स होते, त्याचे मी असे छोटे छोटे पीसमध्ये तुकडे करून घेतलेले आहेत आणि इथे ब्रेड क्रम्स घेतलेले आहे एका बाउलमध्ये. तर आता आपण ह्याचे गोळे बनवायला घेऊया. आता सारण आपलं छान रेडी झालेलं आहे. हातामध्ये एक लिंबा एवढा गोळा घ्यायचा अशा प्रकारे आणि असा गोळा करून झाला की त्यामध्ये जे चीजचे क्यूब्स आहेत ते मध्ये घालायचे आणि पुन्हा याचा गोळा बनवून घ्यायचा आहे. चीज आतमध्ये घालायचं आणि त्याचं तोंड बंद करून घ्यायचं आणि असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे अजून एक करून दाखवते. हाताला थोडंसं तेल किंवा पाणी लावून घ्यायचं आणि हे सारण घ्यायचं. लिंबा एवढा घ्या, त्याच्यापेक्षा छोटा घ्या किंवा मोठा घेतला तरीसुद्धा चालेल. आणि त्यामध्ये जे चीज क्यूब्स आहेत ते घ्यायचे, मध्ये घालायचा आणि पुन्हा याचं आतमध्ये चीज घालून एक असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. अशाच प्रकारे सर्वच गोळे मी बनवून घेत आहे. आणि आता हे गोळे तयार करून झालेले आहेत. तर आता एक गोळा घ्यायचा आणि जे आपण मैद्याचं पातळ असं बॅटर बनवलं आहे त्यामध्ये घालायचं आणि मग नंतर जे ब्रेड क्रम्स आपण घेतलेला आहे त्यामध्ये पूर्ण हा गोळा घोळून घ्यायचा आहे. इथे ब्रेड क्रम्सच्या ऐवजी तुम्ही कॉर्नफ्लेक्स घेतलं तर त्याच्याने खूपच कुरकुरीत असे हे जे गोळे आहेत ते तयार होतात आणि अगदी टेस्टी क्रिस्पी लागतात. ब्रेड क्रम्समुळे सुद्धा क्रिस्पीच होतात, परंतु जसं इथे कॉर्नफ्लेक्स घेतलं त्याच्याने खूपच क्रिस्पी आणि टेस्टी असे तयार होतात हे गोळे. माझ्याकडे ब्रेड क्रम्स होता म्हणून मी ते घेतले. अशा प्रकारे आता सर्वच आपण हे गोळे तयार करून घ्यायचे आणि तेल कडकडीत गरम झालं की त्यामध्ये अशा प्रकारे हे जे बॉल आहेत ते सोडायचे आहेत. लगेचच ह्याला चमचा लावायचा नाही आहे. सुरुवातीला वरनं असं तेल सोडत थोडासा ह्याचा जेव्हा रंग बदलेल ह्या बॉलचा तेव्हाच आपण त्याला उलट पलट करायचे आहेत. अरे वा, बघू शकता तुम्ही मस्त असा सुंदर रंग आलेला आहे खालनं. अशाच प्रकारे सर्व बाजूने छान गोल्डन ब्राऊन असे हे तळून झाले की मग आपण हे काढून घ्यायचे आहेत. असे क्रिस्पी थंड झाले तरीसुद्धा हे खूप क्रिस्पी लागतात आणि आतमध्ये आपण जे चीज क्यूब्स घातलेले आहे ते मेल्ट होतं चीज आणि त्याने खायला खूपच सुंदर लागतात. लहानांना तर आवडतातच चीज असल्यामुळे, मोठ्यांनासुद्धा आवडतात. जे सोयाबीन तुम्ही खात नाही किंवा सोया चंक्स कोणाला आवडत नाही तर अशा प्रकारे तुम्ही बॉल करून देऊ शकता, टेस्टी लागतात. नक्की तुम्ही एकदा करून बघा. व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. हे सोया बॉल्स आहेत ते तुम्ही मेयोनीज किंवा सॉसबरोबर खाऊ शकता. पुदिन्याची चटणी, खोबऱ्याची चटणी कशाबरोबरही खाल्ले तरी छानच लागतात. तर नक्की करून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक नक्की करा. धन्यवाद.